हे बघा आम्ही परत इकडनं काय लावलंय रे, याला काय बोलतात? अरे नाही, हे खोरं काहीतरी यांच्या भाषेत खोरं बोलतात. हे बघा आपले आदिवासी बांधव आहेत. हे बघा आपले आदिवासी बांधव कशा पद्धतीने करतात ते बघा, मासे कसे मालेचे पकडतात. अशी वाढले तर चेतन भाई पण आलाय आपल्या बरोबर.
चेतन भाईला पहिला हेड झालेला आहे.
<laughs> हे बघा असं मासं पकडण्याची पद्धत आहे इकडं कुटऱ्या गावामध्ये आदिवासी बांधव. हे बघा ह्या हे साडी लावले ना त्याच्यामध्ये मासे जाणार आतून.
हे चल आणि दुसरी साडी आण. ए दुसरी साडी दे.
आणि हे बघ हे घे चल. हे बघा सगळ्या साड्या लावून घेतलेत एका लाईनीत.
बाद झालोय.
बाद झालाय तो पोरींच्या नादात. त्याला आंटीला वर पाहिजे त्याला नारायणला. आणि हे बघा इकडं पण मस्त पद्धतीने केले. आता इकडचा एक राहिलाय ती दगडी भरायचा आतमध्ये, पांढरा पांढरी साडी आहे ना ती राहिली, बघूया. चला आता आपण खाली जायचं तिकडे नदीत, तिकडनं दगडी टाकत वरती यायचं. हे पाण्यात नाही येऊ नको मेलास, बाहेर नाही येणार सगळे मासे पळून जातील. हे बघा अशा दगडी फेक करायच्या. ए वा वा क्या बात है, एक मासा खाली जायला नाही पाहिजे. अरे चा पेच निघाला रे, टाक. अरे कसे मासा गेलं परत खाली. जवळ आलोय, जवळ आलाय, जवळ आले, दबले दमले दमले, पासल्याचा व्यायाम झालाय त्यांचा. शाप हाड निघा झालेत, हाड निघाला झाले, दगडी टाकून हाड निघालेत. पासल्या पासल्या व्यायाम, चला करा करा लवकर. हे टाका टाका, जवळ आलोय जवळ, तिकड नाही वारण्या ये राख्या
या पोरांची मजा बघा किती आहे. अरे शबाश शबाश, जरा सर आले, जवळ आलोय आपण, जरा सर आले, बघूया आपण. तिकडं नाही, तिकडं ना, इकडं साईड ना आहे की नाही मासा, आलाय की नाही? जवळ आलोय आपण मित्रांनो, लगेच धावून धावून पकडायचं लगेच वरती. अरे घे, घे, चेतन पकड, अरे धावा, धावा, हे धाव, धाव, हे लाव हात.
लाव.
उचल उचले पाठी फिरलं मासा झा. अरे यार
अरे रांडच्यानं उड ए झापा
हे झाप हे झाप.
दादू खालने टाक काढी दगडा. बस बस बस.
बघा आता एवढ्या दगड्या काढून झाले, थोडंसं राहिले. रा राकेश भाई बोलतोय मासं लाग.
खोरं मासा पकडण्याची आयडिया खोरं.
आता बघा हे खोरं म्हणजे आता तुमच्याकडं करतात ही पद्धत की नाही ते आम्हाला माहीत नाही, पण आमच्याकडं ही चिपळूण भागात रत्नागिरी
जिल्ह्यात आहे.
रत्नागिरीमध्ये ही आमच्याकडं आहे अशी पद्धत आदिवासी बांधवांमध्ये. हा प्रत्येक आदिवासी बांधवांमध्ये फरक असतो असे मासे पकडायला. आता हे बघा कशी पद्धत.
मासे पकडतात.
आता हे बघा याचे एवढे एवढे राहिले. आता मासं हाय जसं बोलतोय, जरा अजून दगडी काढली की समजतील किती मासे गावलेत किती काय ते समजतील.
ए इथं उघडं उघडं करू नको.
मस्त रे, जोरात मिळणार, जोरात मिळणार.
या मित्रांनो बाहेर या बघायला. हे बघा बघायला कॅमेरा फोकस. हे बघा इकडे इकडे आणा.
हे बघा,
हे बघा मासे बघा.
हे बघा मासे, मल्याचे मासे हे.
चला आता दुसरीकडे जाऊया आपण.
आता दुसरीकडे आम्ही जाणार आहोत आणि ह्या स्टेपने मासे पकडणार आणि तीनशे रुपये किलो देणार.
बरोबर राईट. हा आदिवासींचा धंदा आहे माशाचा.
दर्यात पाहू शकता, हे बघा, हे मासे मस्त मस्त आणि मोरू पण आलेले आहेत बघा, हे मोरू पण आलेले आहेत. हे दगडातून साकटायलेले पण आहेत.
बघा रंग्याची भाषा बघा, रंग्याची आपल्या राखेची भाषा बघा कशी आहे, साकडलेली आहे.
हे बघा, दगडाने साकटायलेले आहेत ते मासे. हे बघा गाईस.
सगळं
तर कातोड्यानो हेरा बा मासा तुम्हाला माहितीच आहात मला ना. आ तुम्हाला काय खायला हवं तर या आमने कुटरे गावात रघुगावला.
हो
तुम्हाला काय माहितीच हा, सगळीकडे काय खेडपासून सगळीकडे माहिती आहे. तर या खायला, इकडं मासा जोरात मिळत हेरा तरी
अर्धा किलो हिनात नाही रे
हाय. आता दुसरीकडे आम्ही जाणार आहोत मासा धरूला.
चटकोडा मिळत ते हेरू.
शिसूला बिसूला मिळतोय.
जरा रे कातुड्यानं मासा या मारला मस्त. खोऱ्या बिऱ्या लावत ल्या तुम्ही पण, खोऱ्याला मासा ज्या मिळत. आपलं या aadivashi बांधव यारा किसा या सोरा जहान सोराने एवढा मासा मारा कातुन्याना पातला बितला आता पलवीन आणत नाही.
दगडा पण ये रा ये मासा दगडा पण दबतोय ना.
अरे कातुन्याना पातला आणि अट ठेवला खोऱ्याला, या टांगी झाडावर ठेवला त्या या आणि इकडं लावा उगाच कर. आणि आता ह्याला हे पलत कातुन्याला ठाय नाही. हा आता पलू आपण सटकू उभ्या ठेवा धवीन पला.
बापरे बापरे.
हे बघा आता आपण दुसऱ्या एका ठिकाणी चाललोय मासे पकडायला. आपला समीर आहे, आपला समीर बरोबर बघा कसा रिक्षा रेमटो येतोय बघा. बघा आपल्या सोबत आता महेंद्र चिबूड सुद्धा आलेला आहे मासे पकडायला. हे बघा जालं बिलं घेऊन चाललोय.
आणि काय मारलेले आहेत ना मासे ते द्यायला चाललेलो आहे. तर बघा आता इथं नाक्यात आम्ही जाणार आहे. आता पोचलेलोच आहोत आणि आता द्यायचे आहेत अर्धा किलो मासे आहेत. या नदीला जाणार आहोत, तिकडून रस्ता आहे.
चला जावा जावा, कोण घ्यायचं विचारा. येत आहे.
ए काका मासे पाहिजेत काय? हो काका मासे हवे पाहिजेत काय?
शिकू दे ना जरा मला समजते ना.
तू जण टमाटे जण लागत होई आणि होई बकरी
ज पिशवी वेट मग का वेट डवरा पिशवी मग
किती आहेत ते?
आणाय.
अर्धा किलो ना
अर्धा किलो अर्धा वजन करून आलं,
कशाला मग
करा इथे
कसे किलो?
वजन करून घ्या तुम्ही.
शंभर रुपयाचे?
हा ना तीनशे रुपये किलो आहे काका, तीनशे रुपये किलो.
शंभर रुपयाचे ना ते? हा, अरे शंभर रुपये देऊन टाकता कशाला ते पैसे काय करतोय?
ना ना नाही काय
हा
मलाच जाऊ चांगले आहेत,
काय
चांगले आताच पकडले कांडवले
ए मी पण येतोय.
खोरं लावले.
खोर खोर खोर
खोरं लावलं तो खोरं.
मी बकरी बाई कडे आणते. अरे इकडं नाही पाच हजार पटके
मग घरी
दे
त्याला हा खुलेला.
हा काय
ते ओपू काय ते आता ठेवून ठेव.
दे जाऊ दे, हा, दे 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 पिशवी दे.
दे
हा देतो
चला एकशे वीस द्या, एकशे वीस
हो.
एकशे वीस मग.
काका, एकशे वीस द्या, एकशे वीस.
बघतो आता मला किती आहे.
नाही तो बरोबर बोलतो.
हे आमचे
मग घरी
पेट्रोल टाकायला एक लिटर तर सोडणार ना तर ना.
टाका
घरी नाही सोडणार
एक लिटर पेट्रोल टाकणार काय गाडीत?
बस बस सगळा तो अंगाचा वास माशाचा.
मग पेट्रोलला वीस रुपये देतो.
बापून ठेवलाय वीस रुपयाचा पेट्रोल.
मग मी नाही, माझ्याकडे तेवढे नाही पैसे रे बाबा.
मग जा चालत,
मग हळू जातो.
जा चालत.
तर बघा मासे विकलेत राख्या भाईने, आपला समीर भाईने पण विकून दिलेत मासे.
हो संजय बापा आहे.
होय.
आता बघू शंभर रुपये बोललेत. तर काय गरज आहे, गरज गरज आहे म्हणून जरा घेतले मासे विकले.
एकशे वीस घ्या. माशाला जातोय. नाही नाही, इकडे नदीला आपल्या धरणार नाही. वर फुरसार ते फुरुसला सांगितलं. वर फुरसात डायरेक्ट. खोरं लावायला. खोरं खोरं लावायला.
माणसं जास्त
गाडी अ बघ काय.
आता कुठं फुरसात चाललाय?
खोरं लावलं.
फुरसात लावलंस?
हम्म. नाही जातोय आता लावायला. हम्म.
हम्म. मग किती सहा जण आहो.
होय. होय सर.
एवढे लागतात ते. चल.
इथं टाकू पेट्रोल चल.
ताजं मासे भेटले, ताजे मासे भेटले ना एकदम.
हायस्कूल जवळ. अरे मोबाईल नाही.
हे चालू कर चल.
मग साहेब कुठे जातोय सारखा? दुकानाला मारता. दुकानाला तरी दुकान आहे. काय हा. मी पहिला वाटतं दुकान होता. मी पाय रस्ता ठेव.
ए बाडो
आमच्या रिक्षातला पेट्रोल संपलाय, असा धक्का मारताय. नारायण बसलाय पुढं. हा बघा
पुढचा प्रवास झालेला.
टाकायचं असेल जाऊन.
आपल्या,
दादा मास चाकटायचं होता, नशीब मग वाचलं.
हे बघा चालतंय. इथं आता पेट्रोल टाकायचं आणि घरी जायचं. मासं पण भेटले नाही एवढे,
लागून लावत
काय करणार. आमचा राकेश भाई आजारी पडला, ताप भरलाय त्याला मासे पकडून.
ते.
हे जावा पेट्रोल आणा. बाय बाय, मग नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.